आजच्या मैदानामध्ये नंबर 1 ची कुस्ती भारत विरुद्ध इराण अशी कुस्ती मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते प्रारंभ होते.
होतोय, सलामी दिली जाते. शाबास, याचसाठी केला होता आता. एक मैदान घेत असताना, एक मैदान यशस्वी पार पाडत असताना अनेकांचं योगदान असतंय.
माननीय अभयसिंह दादा जगताप आखाड्यामध्ये प्रमुख अतिथी या मैदानचे आखाड्यामध्ये गेलेले आहेत. कुस्तीची सलामी देण्यासाठी अनेक ज्ञानवंत, विचारवंत, कीर्तिवंत.
अभय दादा 2 मिनिटं त्या पैलवानाशी इंग्लिश मधनं बोलतील.
वा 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 वा.
Khadi, you are welcome to this land of Kamlai Karmala, and you are welcome to India. I wish you all the best, and I hope you will not be injured because one of the <laughs> Pehlwan injured in my town. So all the best, and wish you all the best, Bala as well.
English भाषेवरती प्रभुत्व असणारे अभयसिंह दादा त्या दोघांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे, हा कमलाई टेम्पल, कमलाईचं मंदिर आहे आणि कमलाईच्या पावनभूमीमध्ये तुम्ही करमाळा नगरीमध्ये आलेला आहात. मला इंग्लिश समजत नाही पण बोलता येत नाही काजी वस्ताद हो. होय. आणि कुस्तीला प्रारंभ होतो.
कुस्ती कमिटीच्या वतीने सर्वांचा फोटो काढण्यात आला.
पैलवान बालारफी आदम शेख करमाळा खडकी समोर पैलवान इराणचा हादी इराण गोरा गोमटा देखना अंधारात ही चमका लागला त्यांच्या अंगावचं तेज. आज पहिल्यांदा आपल्या भारतामध्ये
पहिलीच कुस्ती भारतात.
पहिलीच कुस्ती भारतामध्ये आणि भारताचा एक दिग्गज पैलवान महाराष्ट्राचा अखंड महाराष्ट्राला खली या नावानं परिचित. WWE मध्ये खली या पैलवान आपल्या ताकदीच्या जीवावर भारत देशामध्ये आपली एक ओळख निर्माण केलेली आहे आणि या खडकी गावच्या सुपुत्रानं कुस्ती क्षेत्रामध्ये ही उपाधी लावून घेतलेली आहे. 2018ला दोन महाराष्ट्राचे दिग्गज पैलवान एकमेकाच्या समोर उभे राहिले, अभिजित खटके आणि हे बालारफी शेख खडकीचे, आणि महाराष्ट्र केसरीची गदा या करमाळा तालुक्याला चंद्रनाथ बापूच्या नंतर मिळवून दिली.
आज बालारफी शेखची एवढी उंची आहे, पण बालारफी शेख पेक्षाही थोडीशी उंची जास्त असणारा हादी, 2 इंचाच्या आसपास उंची शिल्लक असणारा हादी आलेला आहे. सन्मान्य सुनील बापू सावंत, इंदिरा काँग्रेसचे जिल्ह्याचे युवा नेते, यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारामध्ये हे भलं मोठं कुस्त्याचं मैदान घेऊन भारत देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या रती महारथी पैलवानला खुलं व्यासपीठ निर्माण केलं. आज नंबर 1 ची कुस्ती प्रारंभ झाली. भारत विरुद्ध इराण एकेरी पटाला हो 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 कडेला बसलेले लहान पैलवान आहेत पैलवान बालारफी. अनेक बाळ गोपाळ तुमची कुस्ती पाहण्यासाठी आल्यात. अशा मोठ्या पैलवानचं अनुकरण लहान पैलवान करत असतात. आपलं जीवन जगणं हे अनेकांच्यासाठी प्रेरणादायी असावं. आपण जे जगतो हे जीवन अनेकांना जगावं वाटावं असं आपलं वावर असतंय, आपलं स्टेटस बनलेलं असतंय. त्यामुळं बालारफी शेखच्या कुस्तीला आज झालेली गर्दी हे सांगते, महाराष्ट्रामध्ये गेली 12 ते 13 वर्ष झालं कुस्ती क्षेत्रात टॉपला लढलेला पैलवान अजूनही त्यांची लोकप्रियता घटलेली नाही. कुस्ती क्षेत्रामध्ये आपण शादीशुदा झालेले पैलवान हरियाणा, पंजाब, दिल्लीचे पैलवान पाहतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकदा पैलवान विवाहबद्ध झाला की कुस्तीतनं निवृत्त झालेले आपण पाहिलेले आहेत.
मध्ये मध्ये घे.
पण कुस्ती क्षेत्रात व्यावसायिक दृष्टिकोनातून खिलाडू वृत्तीनं कुस्ती लढताना बालारफी शेख दिसताना पाहायला मिळतात. कुछ घुटने में दर्द है क्या देखो.
जुना काळ बघितला तर घरात पैलवान सांभाळणं, घराण्याची प्रतिष्ठा, गावचं वैभव म्हणून पैलवान सांभाळला जात होता. आणि
न सांगता पंचानं आदेश न देता आपोआप नम्रतेचं प्रदर्शन दाखवलं हादी इराणनं. करा की टाळ्या. 20,000 किलोमीटरवरून आला इथं. कुठाय अमेरिका, कुठाय रशिया, कुठाय इराण, कुठाय ब्राझील, कुठाय जपान. जपान हिरोशिमा आणि नागासाकी शहर, ज्या शहरावरती अणुबॉम्ब टाकले गेले आणि ते देशामध्ये सर्वोत्कृष्ट शहर म्हणून त्या देशाकडे आज आपण पाहतो. पराजयाची चर्चा जपान कधी करत नाही आणि हा इराणचा पैलवान त्या पराजयाची भीती न बाळगता सांगायचं तात्पर्य का, आपण आपल्या भारतामध्ये राजकारणातला पराजय असू द्या, कुस्तीचा पराजय असू द्या, शेतकऱ्याने एखादी शेजारची जमीन घेतली मला नाही मिळाली, तेवढा एकर मला मिळाला असतं किती चांगलं झालं असतं. आयुष्यभर एकर गेला म्हणून तर पडत राहणार. काय नवरा तप्पा, बरोबर आहे का? का खोटं बोलतोय? वारंवार वारंवार दुसरी 100 एकर घेणार पण ती एकर गेली. कोल्हापूर सोलापूरला जाताना तुम्ही कधीतरी संजय घोडावतच्या समोर जावा, त्या बिल्डिंगच्या समोर एक 10 गुंठ जमीन दिली नाही संजय घोडावतला एका माणसानं 10 गुंठ. सुनील बापू तुम्ही जाऊन बघा.
चंद्राज बापू, फक्त 10 गुंठे जमिनीसाठी एवढ्या मोठ्या उद्योगपतीला थांबवलंय माणसानं. 10 गुंठ्याला कितीतरी मोठी स्टेट द्यायला ते माणूस तयार काजी असतात. हे माणसं वादीसाठी म्हैस कापणार. त्यामुळे पराजयाची वारंवार चर्चा करायची नसते माणसानं जीवनात जिंकत असताना. मानवी आयुष्यात पराजयाला तुम्ही आनंदात रूपांतर करा. तुम्ही हसून आपल्या भारतानं वर्ल्ड कप मध्ये 10 सामने जिंकले, एक सामना फक्त हरला. हाताचा नवंदर काढण्याचा प्रयत्न पैलवान बालारफी शेखचा नवंदर काढलेला आहे आणि हादीनं त्यातून ही बचाव केलेला आहे. बालारफीची ताकद काय आहे त्या नोंदर मधून वाचला करा की टाळ्या. काय जणांना वाटतं तो इराणवरनं पैलवान आले नोरा कुस्ती असतील, काय जणांना वाटतं दिल्लीवरून पैलवान आला की नोरा पैलवान. पण तिथं सुद्धा जगामध्ये नाव उज्ज्वल करण्याची त्या मनगटात ताकद असणारे पैलवान आहे.
करमाळकरचा पैसा आहे.
हा कष्टाचा पैसा आहे, कमलाई देवीचा प्रसाद आहे, फुकट मिळणार नाही. आणि जर कोणी फुकट नेला तर पचणारही नाही. पापाची लक्ष्मी सुखानं झोप येऊ देत नाही, कष्टाची लक्ष्मी दगा देत नाही. हाताचा नवंदर काढण्याचा प्रयत्न बालारफी शेखचा. शबास, परत नवंदर, शबास. आणि त्यातून हादी वाचलेला आहे, परत घुटना ठेवलेला आहे. आता इराणमध्ये मैदानी कुस्ती असतात का नसतात आपल्याला माहित नाही, युट्यूबला सर्च करून बघावं लागेल. चीनला, जॉर्जियाला, अमेरिकेला, जपानला, रशियाला सर्वाधिक ऑलिम्पिकचे मेडल असतात.
आणि दोस्ती डेकोरेशन मंडप यांनी कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून पुन्हा 100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद दोस्ती डेकोरेशन मंडप, आमचा खणखणीत आणि दणदणीत आवाज तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे.
आमची उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग केली आहे.
धन्यवाद.
मेरी आवाज मेरी पहचान. शबाश, जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. बालारफी शेख होम पिच वरती लढतात.
पुन्हा कब्जा घेतलेला आहे बालारफिक शेखने. कमलाई देवीच्या या पावन भूमीत मल्लयुद्ध झळकायला लागलेला आहे. आजच्या मैदानमधली ही शेवटची कुस्ती आहे. बालारफिक शेखने हादीचा कब्जा घेतलेला आहे. हादी त्याच तोला मोलाचा आहे.
3 ते 4 वेळा नौंदर काढले होते, पण हात सोडून घेतला हादीने. हुकमी डाव बाला रफिक शेखचा, नौंदर काढून घेतला.
कुछ किए बिना जय जयकार नहीं होती.
कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती.
चलो पैलवान,
केल्याने होत आहे, आधी केलं पाहिजे. समोरचा काय करणार यापेक्षा मी काय करणार हे कुस्तीत महत्वाचं आहे.
प्रयत्न हे वाळूचे कण रगडतात तेल ही गळे.
ताकद लावतोय, पायच हटवला नाही संदीपचा. तेच पायाची ताकद
शबास शबास
त्या बालारबीचं वजन कमी, 150 किलो नाही तो. <laughs> बारीक बी नाही हो.
फिरत राहा, फिरत.
शबास.
खाली बसा, खाली खाली, 5 मिनिटं खाली बसा.
127 किलो,
मागच्याला दिसा ना.
127 किलो वजन आहे बालारफी पैलवानचं.
खाली खाली उतरा.
आणि हे जर वजन आपल्या मानावर बसलं तर दिवसाचा अन्याय. <laughs> जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे. नवदर काढलेला गिस्याचे 7 ते 8 प्रकार आहेत. पोकळ गिस्सा, पाय लावून गिस्सा, धक्का गिस्सा, फौजारी गिस्सा, पुट्टी गिस्सा, नवंदर काढून गिस्सा, असे अनेक गिस्साचे प्रकार आहेत. त्याला नवंदर काढलेला आहे. आणि गिस्सा मारण्याचा बालारफी शेखचा प्रयत्न आणि चप्पल चित्ता तो हादी इराण कोणत्याही प्रसंगी पराजयाला समोर जायला तयार नाही. खूप चिवट पैलवान आज बघायला मिळायला लागलेला. शबास. शिट्टी मारू नका, शिट्टी मारायचा फड हा नव्हे. आणि गिस्सा नवदर काढून गिस्सा.